नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. नायलॉन मांजापासून संरक्षणासाठी मनसेकडून दुचाकीला मोफत संरक्षण जाळी. राजमाता जिजाऊ स्मारकाचं काम निकृष्ट दर्जाचं, मनसेकडून गुणवत्ता तपासणीची मागणी. शिधापत्रिकेची छपाई व वितरण बंद करू नये, मनसेची मागणी. सुपा एम I D सीतील रस्ता दुरुस्त करा, मनसे आक्रमक. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्या, मनसेचं निवेदन. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. पतंगीच्या नायलॉन मांजापासून होणारे अपघात टाळण्यासाठी आणि दुचाकी स्वारांना संरक्षणासाठी मनसेकडून दुचाकींना मोफत संरक्षण जाळी लावण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमधील वॉर्ड क्रमांक एक्क्याऐंशी मध्ये उभारण्यात आलेल्या राजमाता जिजाऊ स्मारकाचं काम निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आलाय. या कामाची गुणवत्ता तपासणी करण्यात यावी अशी मागणीही मनसेकडून करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनानं नुकतंच एक परिपत्रक जाहीर करून कोणत्याही प्रकारच्या शिधापत्रक छपाई आणि वाटप न करण्याचे निर्देश दिलेत. या निर्णयाला विरोध करत शिधापत्रक छपाई आणि वितरण पुन्हा सुरू करण्याची मागणी मनसेकडून करण्यात आली आहे. सुपा एम I D सीतील मिंडा कंपनी ते बाबुडी या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्यामुळे रस्ता खराब झालाय. या रस्त्याची सुधारणा लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आली आहे. गेल्या महिन्यात अवकाळी पावसामुळे जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या नुकसानीचे पंचनामे झाले असून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशी मागणी करत महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेकडून निवेदन देण्यात आलं. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.